दंडीस्वामींचा गर्वहरण. एकदा श्रीपाद प्रभूंचे अनेक शिष्य जगन्नाथपुरी क्षेत्रात दर्शनासाठी गेले होते. त्याचवेळी दंडीस्वामी नावाचे एक महान तपस्वी आपल्या एकशे आठ शिष्यांसह तिथे आले. श्रीपाद प्रभूंच्या शिष्यांनी त्या महात्म्याच्या चरणांवर मस्तक ठेवून नमस्कार केला आणि काय आश्चर्य, त्याचवेळी दंडीस्वामींची वाचा गेली. त्यांना काही बोलता येईना. श्रीपाद प्रभूंच्या सर्व शिष्यांनी दंडीस्वामींना पुन्हा वाचा यावी अशी श्रीपाद प्रभूंच्या चरणी नम्र प्रार्थना केली. त्या प्रार्थनेच्या फलस्वरूप थोड्याच वेळात दंडीस्वामींना त्यांची गेलेली वाचा परत आली. दंडीस्वामींचे शिष्य कुत्सित मनाने म्हणू लागले, श्रीपाद हे क्षुद्र मांत्रिक आहेत. त्यांच्या क्षुद्र विद्येने आमच्या दंडीस्वामींची वाचा जावी असे त्यांनी केले. परंतु आमचे स्वामी समर्थ असल्याने त्यांची वाचा परत आली आणि ते स्वस्थ झाले. आमचे गुरु दंडीस्वामी श्रीपादांचे खरे स्वरूप जनतेसमोर आणतील. ते पिठापुरम क्षेत्री जाऊन श्रीपादांशी शास्त्रचर्चा करून त्यांना पराभूत करून विजय पताका घेऊन येतील, यात शंकाच नाही. काही दिवसांनी दंडीस्वामींनी पिठापुरम क्षेत्रात प्रवेश केला. त्यांनी कुक्कुटेश्वराच्या मंदिरात जाऊन सर्व देवदेवतांचे दर्शन घेतले. स्वयंभू दत्तात्रेयांचे दर्शन घेऊन ते म्हणाले, येथे असलेल्या स्वयंभू श्री दत्तात्रेयांचा महिमा अपरंपार आहे. ते पुढे म्हणाले, त्यांचा अवतार श्रीपाद प्रभूंचा गर्व दूर करण्यासाठी आहे. त्या दिवसापासून त्यांनी आपल्या संकल्पशक्तीने कुंकुम, विभूती सारखे पदार्थ निर्माण करून आपल्या भक्तांना देण्यास सुरुवात केली. गावातील ब्राह्मणांनी दंडीस्वामींचा यथायोग्य सन्मान केला. श्री दत्त अवतार असलेल्या श्रीपाद प्रभूंनी दंडीस्वामींची तपस्या जाणून त्यांना साष्टांग नमस्कार केला. अप्पलराज शर्मा यांनी दंडीस्वामींचे दर्शन घेऊन त्यांना आपल्या घरातील काळ्या पाषाणाची श्री दत्तात्रेयांची मूर्ती अर्पण केली. श्री बापनाचार्य यांनी दंडीस्वामींचे दर्शन घेऊन त्यांची शरणागती पत्करली. काही दिवस पिठापूरमध्ये मुक्काम करून दंडीस्वामी शिष्यांसह गावाबाहेर जाण्यास निघाले. ते एका मागोमाग एक असे चालत होते. त्यांना येथील जमीन वाढत असल्यासारखी वाटत होती. ते कितीतरी वेळ चालत होते, परंतु ज्या ठिकाणाहून निघाले तिथेच होते. अशा प्रकारे या क्रियेत बराच वेळ गेला. त्याच वेळी दंडीस्वामींच्या हातातील दंड तुटून त्याचे दोन तुकडे झाले. स्वामींना मात्र आपल्या शरीराचेच दोन तुकडे झाल्यासारखे वाटले. त्यांना आतापर्यंतच्या अनुभवावरून कळून चुकले होते की श्रीपाद श्रीवल्लभ त्यांच्यापेक्षा कित्येक पटीने अधिक शक्तिशाली आहेत.
त्यांचा विरोध केल्यास अनर्थ घडून येईल. अशा परिस्थितीत आपल्या गावी कसे जावे याची चिंता त्यांना लागून राहिली होती. श्रीपाद प्रभूंची अकारण निंदा केल्याने दंडीस्वामींना त्यांच्या मृत्यूनंतर पिशाच योनी प्राप्त होईल असे चित्रगुप्ताने आपल्या लेखात लिहिले होते. परंतु दयाघन श्रीपाद प्रभूंनी तो निर्णय रद्द करून त्यांच्या पापाचा परिहार अत्यंत थोड्या शिक्षेतून केला. श्रीपाद प्रभूंनी दंडीस्वामींना हिमालय पर्वतावर जाऊन तपाचरण करण्याचा आदेश दिला. त्यांना शिष्य संघटनेची आवश्यकता नसल्याचे सुद्धा बजावून सांगितले. अशा प्रकारे श्रीपाद प्रभूंनी अहंकारी दंडीस्वामींचा गर्व मोठ्या लीलेने हरण केला. श्रीपाद प्रभूंची अद्भुत लीला. एकदा श्रीपाद प्रभू आपल्या आजोबांच्या घरातील अंगणात असलेल्या औदुंबराच्या झाडाखाली बसले होते. बापनाचार्य, अप्पलराज शर्मा आणि श्रेष्ठी हे तिघे बाळ श्रीपादच्या मुखारविंदाकडे पाहत त्यांच्या अगदी जवळ बसले होते. श्रीकृष्णासारख्या दिसणाऱ्या श्रीपाद प्रभूंना भूक लागली होती. प्रभूंची आजी राजंबाने एका चांदीच्या भांड्यात दही भात कालवून आणला होता. श्रीपाद प्रभूंनी तो मोठ्या आवडीने खाल्ला. त्याच वेळी कुक्कुटेश्वराच्या मंदिरात एक आश्चर्य घडले. स्वयंभू श्री दत्तात्रेयांच्या तोंडाजवळ दही भाताची शिंतोडे दिसू लागले. पुजायाने ती शिंतोडे आपल्या वस्त्राने पुसून टाकली. परंतु काही क्षणांतच तिथे पुन्हा भाताची शिंतोडे दिसू लागली. ती पुजायाने दोन तीन वेळा पुसली तरी ती तिथे येत होती. अशा प्रकारची श्रीपाद प्रभूंची अद्भुत लीला होती. मुंग्यांची राणी आणि दोन नाग. एकदा श्रीपाद प्रभू आणि नरसिंह वर्मा त्यांच्या शेतात गेले होते. शेतात फिरून पाहणी केल्यावर दोघे एका झाडाखाली विश्रांती घेण्यासाठी बसले. थोड्याच वेळात वर्मांना गाढ निद्रा लागली. त्यांनी आपले शिर श्रीपाद प्रभूंच्या मांडीवर ठेवले होते. त्याचवेळी तिथे दोन नाग आले. श्रीपादांनी त्यांना मोठ्या कौशल्याने मारून दूर फेकले. थोडा वेळ होताच तिथे अत्यंत मोठ्या आकाराच्या मुंग्या आल्या. त्या चावून वर्मांची झोपमोड हो नये म्हणून प्रभूंनी त्या सर्व मुंग्यांना मारून टाकले. मेलेल्या मुंग्यांचा एक लहानसा ढीग जमला होता. थोड्याच वेळात वर्मा झोपेतून जागे झाले. त्या मेलेल्या मुंग्यांना पाहून त्यांना दया आली. त्यावेळी श्रीपाद प्रभू हसून म्हणाले, राजाला त्याच्या सेवकांचे रक्षण करावेच लागते. हा प्रकृतीचा नियम आहे.
या अद्भुत मुंग्या निर्माण करणारा एक अद्भुत जादूगार आहे. तेवढ्यात तिथे पांढऱ्या रंगाची, आकाराने इतर मुंग्यांपेक्षा मोठी व कांतिमंत मुंगी आली. ती त्या मुंग्यांची राणी होती. तिने मेलेल्या मुंग्यांभोवती एक प्रदक्षिणा घातली आणि आश्चर्य असे की साया मेलेल्या मुंग्या जिवंत झाल्या आणि निघून गेल्या. श्रीपाद प्रभू मंद हास्य करून म्हणाले, या मुंग्यांच्या राणीला संजीवनी शक्ती प्राप्त असल्याने तिने सर्व मुंग्यांचे रक्षण केले. त्याचवेळी वर्मांचे लक्ष मरून पडलेल्या दोन नागांकडे गेले. त्यांना पाहून ते चकित झाले. ही सुद्धा श्रीपाद प्रभूंचीच लीला असल्याचे त्यांनी जाणले. श्रीपाद प्रभूंनी एका नागास कुरवाळले आणि दुसऱ्यास आपला दिव्य पाय लावला. ते दोन्ही नाग जिवंत होऊन श्रीपाद प्रभूंना एक प्रदक्षिणा घालून निघून गेले. श्रीपाद राजम शरण प्रपदे.